नमस्कार आदाब न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट महत्त्वाची बातमी आज दिनांक 12 फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण समाजवादी पार्टी यांच्या वतीने नांदुरा ठाणेदार विलास पाटील साहेब यांच्या मार्फत पोलीस अधीक्षक साहेब यांच्या नावाने निवेदन देण्यात आले निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हजारोच्या संख्येने शिवप्रेमी व सर्व शिवभक्तांच्या उपस्थितीत ही शोभायात्राची मिरवणूक काढण्यात येत आहे नांदुरा शहरामधील मोतीपुरा या भागातून निघत असते असे असताना त्या मिरवणुकीच्या मार्गाने येणारे सर्व धार्मिक स्थळ मस्जिद दर्गा व मंदिरे या मार्गामध्ये येतात त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची विटंबना होऊ नये किंवा कायदा सुव्यवस्थाचा भंग होऊ नये म्हणून पोलीस बंदोबस्त त्याचबरोबर बॅरिकेड सीसीटीव्ही फुटेज निघावे म्हणून कॅमेरे लावण्यात यावे नांदुरा शहरांमधील मागच्या वर्षी निघालेल्या शिवजयंतीमध्ये काही समाजकंटकांनी धार्मिक स्थळांसोबत छेडछाड करून विटंबना केली होती ती विटंबना झाल्यानंतर नांदुरा शहरामध्ये दंगल घडून आली होती त्या दंगलीमध्ये झालेल्या कृत्यामुळे नांदुरा शहरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते काही निर्दोष लोके जेलमध्ये सुद्धा गेली होती हे सर्व काही पाहता यावर्षी सुद्धा काही समाजकंटकांनी धार्मिक स्थळांवर काही विटंबना करू नये व कायदा सुव्यवस्थाचा भंग होऊ नये म्हणून या सर्व मागण्या तत्काळ पूर्ण करण्यात यावी मागणी करण्यात आली आहे निवेदन देत्यावेळी एक युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण दोन महिला जिल्हाध्यक्ष उमाताई बोचरे तीन अजहर मिर्झा चार शेख नदीम भाई पाच खान, सहा वसीम वाणी सात बबलू अतर आठ शेख अजमत भाई नऊ मुस्ताक भाई दहा पत्रकार अमीन खान इतर समाजवादी पार्टी कार्यकर्ता यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले आहे आज दोन दोन हजार पंचवीस रोजी साहेब नांदुरा यांना निवेदन देण्यात आले जे शिवाजी महाराज कार्यक्रमाचे दिनांक एकोणीस दोन रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्र छत्रपती शिवाजी महाराज यांची नांदुरा शहरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हजारोच्या संख्येने लोक उपस्थित राहून शोभायात्रा काढण्यात येते शोभायात्रेच्या रस्त्यावर अनेक धार्मिक स्थळ एक आहे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची विटंबना होऊ नये म्हणून धार्मिक स्थळ व ब्रॅकेट सिटी फुटेज ड्रोन कॅमेरे लक्ष ठेवून पोलीस बंदोबस्त देण्यात यावा याबाबत आम्ही आज पोलीस स्टेशन नांदुरा एखाद्या साहेबांना निवेदन दिले आज समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आझाद पठाण यांनी पोलीस नांदुरा येथे शिवजयंती बंदोस्तला योग्य तो बंदोबस्त देण्यात यावा याबद्दल निवेदन दिलेलं आहे तरी पोलीस नांदुराकडून योग्य तो बंदोबस्त नेण्यात येणार आहे मस्जिद जवळ जास्त मिरवणूक रेंगणार नाही याकरता ते एकशे चव्वेचाळीस दोनचा आदेश पारित करण्यात आलेला आहे जे काही मागच्यावेळी गुन्हेगार होते त्यांना आम्ही एकशे चव्वेचाळीस दोन नुसार तडीपार करणार आहोत ते मिरवणूकमध्ये सहभागी होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊन आहोत योग्य ठिकाणी जिथे संमिश्र वस्ती आहे तिथे बँडवर पथक जास्त थांबणार नाही मिरवणूक रेणार नाही याची आम्ही दक्षता घेऊन आहोत योग्य ठिकाणी बॅरिकेटिंग लावलेली आहे तसेच ज्या काही बिल्डिंग्स वगैरे आहे मोठमोठ्या तिथे वॉच टॉवर आम्ही हाय बिल्डिंगवर हाय राईज बिल्डिंगवर वॉच टॉवर नेमण्यात आलेले आहे तिथे आमचे पोलीस हमलदार राहतील तसेच द्रोन कॅमेरासुद्धा मिरवणूक सर्वेलन्स करत राहील उंच बिल्डिंगवर काही आक्षेपार्य वस्तू राहणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे आणि जे काही मिरवणूक आयोज आयोजक आहे आयोजन जे आम्ही केलेले त्यांनासुद्धा आम्ही मिटिंग त्यांच्यासोबत घेतलेली आहे कुठलेही आक्षेपारे गाणे वाजणार नाही डी जे वाजणार नाही आक्षेपार्ह घोषणाबाजी होणार नाही याच्यावर आम्ही त्यांना नोटीस दिलेली आहे आणि मिरवणूक शांतपणे पार पडली जाईल अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे तरी आम्ही योग्य ती उपाययोजना करीत आहोत आणि शांततेमध्ये शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांची मिरवणूक नांदुरा शहरामध्ये पार पाडली जाईल याची आम्ही योग्य ती दक्षता घेण्या घेत आहोत योग्य तो बंदोबस्त नियोजन आम्ही केलेलं आहे तरी सर्व नागरिक समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष आज आम्ही उमताई लोचरे व समाजवादीचे सर्व समा कार्यकर्ते व नेते मंडळी आम्ही आज आमदार खातेदार साहेब यांच्या मार्फत मान्य पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा यांच्या नावाने एक विनंती अर्ज केलेला आहे त्या विनंती अर्जाची अर्जा प्रमुख मागणी होती की दिनांक वीस दोन दोन हजार पच्चीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य देवत शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नांदुरा शहरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने लोक उपस्थित राहून शोभा यात्रा काढण्यात येते शोभयात्रेच्या रस्त्यावर अनेक स्थळ धार्मिक स्थळ येत आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची विटंबना होऊ नये म्हणून धार्मिक स्थळ व ब्रॅकेट व सीटी जो दोन कॅमेरे लक्ष ठेवून yeah. पोलीस बंदोबस्त ठेवण्याबाबतची आमची मागणी मान्यताना आम्ही निवेदन निवेदनात मागणी केलेली आहे मागणी आज... आ... महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्याचे दे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांचे दे जयंती वंदी प्रकार होती हजारोच्या संख्येने शिवभक्तांच्या उपस्थित शिवयात्रेची मिरवणूक नांदेड शेलार मोतीपुरा या भागातून निघत आहे असे असताना त्या मिरवणूक मार्गाने येणारे सर्व धार्मिक स्थळ मस्जिद दर्गा मंदिरे या मार्गाने त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची विटंबना होऊ नये किंवा कायदा सुव्यस्था भंग होऊ नये म्हणून बंदोबस्त पोलीस बंदोबस्त हो त्याचबरोबर ब्रॅकेट सिटी फुटवेज निघावे म्हणून कॅमेरे लावण्यात व नांदुरा शहरात मागील वर्षी निघालेल्या शिवजयंतीमध्ये काही समाजकंटकांनी धार्मिक स्थळांसोबत छेडछाड करून विटंबना केली होती ती विटंबना झाल्यानंतर नांदुरा शहरामध्ये दंगल घडली होती त्या दंगलीत झालेल्या अमूश कुत्यामुळे नांदुरा शहरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते त्यात काही निर्दोष लोकांना जेलमध्ये सुद्धा गेले म्हणून यावरती सर्व काही पाहता यावरती सुद्धा विसर्माला होण्याची शक्यता नाकारता येत नाही कायदा व्यवस्था भंग होऊ नये म्हणून समाजवादी पार्टीच्या वतीने आमगीनं नानू ठाणेदार साहेब यांच्या मार्फत ऐस्पी साहेब यांना मागणी केली की तत्काळ पूर्ण आमच्या मागण्या कटोकट बंदोबस्त ठेवून मागण्या पूर्ण करावी कडकडीची विनंती केलेली आहे आमच्या मागण्या मान देऊन मान्य ठाणेदार साहेब यांनी आमच्या संपूर्ण मागण्याला या देत मान्य केलेलं आहे